पुण्यामधील हिंगणे भागातील तळजाई टेकडीच्या मागचा भाग अनधिकृतरित्या फोडून भूमाफियांकडून परिसराचं सपाटीकरण करणं सुरू आहे. यामध्ये हा भाग धोकादायक झालेला असून येथे संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी pune महानगरपालिका आणि वन विभागानं तातडीनं उपाययोजना करण्याची गरज आहे. लाडके डोंगर योजना राबवून हिंगण्याला वायनाड होण्यापासून थांबवावं अशी मागणी पर्यावरणप्रेमी अनंत घरत यांनी महापालिका आयुक्त आणि तहसीलदार यांना केली आहे. तसेच पालकमंत्री अजित पवार यांना देखील पत्र पाठवून लाडकी बहीण योजनेसारखी लाडका डोंगर योजना आखून पुणेकरांचं, पर्यावरणाचं आणि पुण्याला लागून असलेल्या सह्याद्री पर्वतरांगांचं रक्षण करावं अशी विनंती देखील केली आहे. घरत म्हणाले की पुण्यातील टेकड्यांवर बीडीपी आरक्षण असताना अनधिकृतपणे प्लॉटिंग करून सामान्य जनतेची आणि प्रशासनाची मोठी फसवणूक भूमाफिया करत आहेत. डोंगरफोडीतून गौण खनिज मुरुम उत्खनन करून शेकडो ट्रक विकले गेले. त्याला जबाबदार असलेल्यांवर प्रशासनाकडून कोणतीही कारवाई केली जात नाही. महाराष्ट्र शासनाने दिलेल्या आदेशानुसार टेकड्यांवर अनधिकृत बांधकाम आणि प्लॉटिंगची माहिती महापालिकेला देण्यासाठी बीट ऑफिसर नेमलेले आहेत, परंतु ते त्यांची जबाबदारी निभावताना दिसत नाही आहेत. अशा टेकड्या फोडून बेकायदेशीर प्लॉटिंग केलं जात आहे. सदरील प्लॉटिंग करत असताना जागा मालक आणि विकसक यांनी तळजाई टेकडीच्या वन विभागाच्या भिंतीपासून टेकडी फोडून पूर्णपणे सपाटीकरण केलंय. त्यामुळं जास्त पाऊस झाला तर वन विभागाची भिंत कोसळून दुर्घटना होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.